दावोस परिषदेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उद्योग क्षेत्रातल्या धुरीणांसोबत भेटीगाठी होत आहेत. अँटोरा एनर्जीचे सीईओ अँड्रू पोनेक यांची त्यांनी भेट घेतली. त्यांच्यासोबत औष्णिक ऊर्जा साठवणूक पर्यायांवर चर्चा झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या पर्यायांमुळे सौर आणि पवन ऊर्जेचं रूपांतर शून्य कार्बन औद्योगिक उष्मा आणि विजेमध्ये करता येऊ शकेल, ज्यामुळे राज्याच्या स्वच्छ आणि शाश्वत औद्योगिक विकासाला हातभार लागेल, असं मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमावर पोस्ट केलं. एमआयटी मीडिया लॅबच्या कार्यकारी संचालक जेसिका रोझेन वॉर्सेल यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांनी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांवर चर्चा केली. राज्याच्या विकासाच्या प्रवासाला सेवा वितरणाद्वारे या डिजिटल सुविधा कशाप्रकारे हातभार लावत आहेत, नवोन्मेषाला चालना देत आहेत आणि भविष्यासाठी साध्य करता येणारे तोडगे उपलब्ध करून देत आहेत, याची माहिती मुख्यमंत्र्यांनी जेसिका यांना दिली. झेरोदा या उद्योगाचे सहसंस्थापक निखिल कामत यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांनी भारतीय व्यापार क्षेत्रात उदयाला येणाऱ्या संधी आणि जागतिक अर्थव्यवस्थेतील भारताचा वाढता प्रभाव तसंच भूराजकीय परिदृश्य यावर चर्चा केली. तसंच मर्स्क या कंपनीचे सीईओ व्हिन्सेंट क्लार्क यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई डेटा सेंटर आणि राज्यातील विविध विकास प्रकल्पांमधील चक्रीय अर्थव्यवस्थेबद्दल चर्चा केली. ह्युलेट पॅकॉर्ड कंपनीच्या अध्यक्षा पॅट्रिशिया रुसो आणि या कंपनीच्या भारतातल्या शाखेच्या व्यवस्थापकीय संचालक भावना अगरवाल यांच्यासोबत देखील मुख्यमंत्र्यांनी डिजिटायझेशन आणि सुरक्षेसाठी ए आयचा वापर यांच्यासह जागतिक तंत्रज्ञान परिदृश्यांच्या पैलूंवर चर्चा केली. ही चर्चा अतिशय सकारात्मक आणि फलदायी झाली आणि या कंपन्यांकडून राज्यात अधिकाधिक गुंतवणुकीची अपेक्षा असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याबरोबरच इस्रायल इनोव्हेशन अथॉरिटीचे अध्यक्ष ॲलन स्टॉपेल, फिनलंडचे परराष्ट्र व्यापार आणि विकास मंत्री हे विले तावियो यांच्यासह इतर प्रमुख उद्योग धुरीणांसोबत मुख्यमंत्र्यांची भेट झाली.